तासगावात सलग 15व्या वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन, युवा ग्रुप मित्र परिवाराचा स्तुत्य उपक्रम. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून गुरुवारपेठ तासगाव येथील युवा ग्रुप मित्र परिवार, जिओ लाईफ फाउंडेशन आणि ॲग्रीमार्ट तासगाव यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. सकारात्मक विचारांनी जोडलेली माणसं सर्व नात्यांपेक्षा खरोखरच मजबूत असतात. अशा हजारो माणसांना जोडणारा गुरुवार पेठेतील युवा ग्रुपनं तासगावमध्ये सलग 15 वर्ष रक्तदान चळवळ उभी केली आहे. ग्रुपच्या वतीनं प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, शिवजयंती, माजी खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं न चुकता दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. ग्रुपने आतापर्यंत शिबिराच्या माध्यमातून किमान 2000हून अधिक बाटल्यांचं रक्तसंकलन घडवून आणलं. यंदा प्रजासत्ताक दिनी आयोजित केलेल्या शिबिरात 74 बाटल्यांचं संकलन करून रक्तदात्यांनी आपलं सामाजिक कर्तव्य बजावलं. यावेळी आतापर्यंत शेकडो गरजू रुग्णांना रक्तपुरवठा केला असून प्रत्येकाला सामाजिक जबाबदारीचं भान असणं आवश्यक आहे. गरजू रुग्णांना रक्त मिळावं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे आपण कोणाला तरी जीवदान देऊ शकतो. त्याची किंमत करण्यापेक्षा ती व्यक्ती, तो रुग्ण वाचला पाहिजे. या उद्देशानं दरवर्षी रक्तदान शिबिर घेत असल्याचं युवा ग्रुप मित्र परिवाराच्या सदस्यांनी सांगितलं. या शिबिरास तासगाव पालिका मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील, तासगाव तहसीलदार अतुल पाटोळे, आमदार रोहित पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रुपचे अध्यक्ष किरण कुंभार व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, जिओ लाईफ फाउंडेशनचे किरण थोरात, ॲग्री मार्टचे राहुल मोरे यांनी परिश्रम घेतलाय. विशेष प्रतिनिधी, तासगाव.